म्हणजे उपवास सोडायला नाही, फराळ करायला बसले. तर आज खूप मेनू आहे. काल फक्त वरई आणि भात होता, पण आज सगळं आहे. वरईचा भात, राजगिरा भाजी, वरईच्या ह्याच्यावर खाण्यासाठी ह्याची आमटी केली बटाट्याची, राजगिरा.
नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा ताईंनो, आज आहे माळ तिसरी आणि रंग आहे राखाडी आणि मी राखाडी कलरची साडी आज फायनली घातलेली आहे. काय होतं, आजारी असल्यामुळे मला अजिबात जड कपडे घालू वाटत नाहीत, काठपदर साड्या वगैरे अजिबात घालू वाटत नाही. त्याच्यामुळे जेवढ्या सिंथेटिक साड्या असतील घालायला तेवढं बरं वाटतं आणि दिवसभर आपल्याला चांगलंही वाटतं. इकडे सकाळची वेळ आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे. आता घटाला माळ करायची आहे. आता सगळं कालची फुलं काढून घेतली.
आज आहे तिसरी माळ आणि आज बघा मी मखमलीच्या पानांची माळ करणार आहे. तर आज तिसरी माळ आहे. तर आणलेले आहेत मखमलीची पानं. आता आपल्याला जेवढं पाहिजे तेवढा दोरा घेते आणि मस्त अशी मखमलीच्या पानांची माळ करते. बघा एवढं लांबीने दोरा घेतलाय, वरती थोडंसं बांधायला ठेवायचं आणि त्यानंतर अशी मखमलीची पानं, मखमलीची फुलं याचं पण आपण करू शकतो. रोज अशी वेगळ्या वेगळ्या प्रकारची माळ असते. आता ह्याच्यात फुलंसुद्धा कुठली पण घातली तरी चालतात, पण महत्त्व सगळ्या ह्याचं आहे. तरवटाच्या पाना, तरवटाची फुलंसुद्धा असतात, चंदनाची. येडेश्वरी आई साहेबांना चंदनाचं पानांचं खूप हे मान आहे. दर्शनाला सुद्धा बघा आपण जातो त्यावेळेस चंदनाची पानं फंटे असतात ना, ते सुद्धा त्याच्यामध्ये असतात बघा.
तर बघा, प्रत्येकाच्या भागांमधली पद्धत ही वेगळी वेगळी असते. कोणाच्या भागामध्ये कशी पद्धत, आमच्या भागामध्ये रोज वेगळे वेगळे आपल्याला जी फुलं असतील, पानं असतील, कशाचीही असो, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपल्याला रोजच्या रोज माळ घातली जाते. आणि गावी असलं तर गावी माळ आयती मिळते आपल्याला, आणून देत असतात. गुरव, माळी, कोळी असे लोक जे आहेत ती ते आणून देत असतात. आपण त्यांना फक्त धान्य द्यायचं असतं. पण शहरात काय होतं, हे आपल्याला सगळं आपल्या आपल्यालाच हे करावं लागतं. त्याच्यामुळे आता आज मी मखमलीच्या पानांची माळ बनवलेली आहे. आपण बनवू शकतो, म्हणजे असं काही नाही की ह्याची बनवायची नाही त्याची, कशाची का असेना, पण आपल्या हाताने आपण माळ बनवून ती घटाला अर्पण करायची असते, म्हणजे घटाला घालायची असते. तर इकडे माझी माळ बनवून तयार झालेली आहे. आता घटाला छान अशी माळ घालून घेतली आणि त्यानंतर आता घटाला पाणी वगैरे घालायचं असतं. तर काय होतं, ते जे आपण भांडं ठेवलेलं आहे, घट ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये ते जिरप्त पाणी माती ओसून घेते आणि आता धान्य पूर्ण फुगलेलं आहे आणि कोंबसुद्धा आलेले आहेत. बघा, तुम्हाला मी जवळनं दाखवते. घट चांगला आपला उगवलेला आहे, मस्त असं धान्य असे कोंब चांगले उभा राहिलेले आहेत. आजचा तिसरा दिवस आहे. घट घालायला जरा उशीर झाला तर घट उगवायला सुद्धा थोडासा उशीर लागतो. जर घ घट सकाळी लवकर घातलेला असेल तर घट लवकर उगवतो चांगला. माझा सकाळी खूप लवकरही नव्हता आणि खूप उशिराही नव्हता, अशा टायमिंगला घट घातलेला होता. त्याच्यामुळे आज मस्त असा घट उगवलेला आहे आणि कोंब सगळे वरती आलेले आहेत. आता उद्या त्याची पानं वगैरे उद्या दिसतील, छोटे छोटे आलेली. आज कोंब दिसत आहेत आणि बाकीचं धान्यसुद्धा चांगलं फुगलेलं आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं, घटाला जर पाणी जास्त पडलं तर धान्य कुजण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे घटाला पाणी आपण बघूनच ओतायचं. जर माती ओली असेल आजूबाजूची तर फक्त वरती घटामध्येच पाणी घालायचं, थोडंसं, अगदी थोडंसं घालायचं, साईडनं अजिबात पाणी टाकायचं नाही. आणि जर माती कोरडी असेल, म्हणजे आपल्या आपल्या भागात जसं क्लायमेट असेल तशा पद्धतीनं त्या घटावरती पाणी सोडायचं. जर आपल्याकडं खूप उष्णता ऊन असेल तर मग थोडंसं पाणी जास्त टाकलं तरी चालतं, कारण बाहेर उष्णता ऊन असलं तरी आतमध्ये का होईना पण थोडंसं कोरडं पडतं. पण जर आपल्याकडे पाऊस असेल ह्या दिवसामध्ये किंवा काय, तर आपल्याला घटाला पाणी अजिबात घालायचं नाही, कारण घट जो आहे तो कुजतो असं असतं. म्हणून बघूनच आपल्याला पाणी प्रमाणातच घातलं तर घट आपला इतका सुंदर येतो आणि अतिशय छान असा घट आलेला आहे माझासुद्धा. आता उद्या परवा तुम्हाला आणखीन पाहायला मिळेलच. आणि खरंच बघा, घट चांगला आला की आपल्याला इतका आनंद होतो, आपला घट चांगला आला, घट चांगला आला म्हणून असं असतं. म्हणून ही उत्सुकताच असते घट चांगला येण्याची. घट चांगला आला म्हणजे आपल्याला वर्षभर आपल्या घरामध्ये आपल्या घराण्याची, आपल्या घरा घराची भरभराटी होत असते.
असं पूर्वीची लोकं म्हणायचे. तर बघा इकडे आज राखाडी रंग आहे आणि छान सुंदर अशी छोटीशी रांगोळी काढून घेते घटासमोर. मस्त अशी छोटीशी आज देवीचं रूप राखाडी रंगामध्ये रा रांगोळी काढून घेते. पांढरा आणि काळा कलर मिक्स करून त्याचा राखाडी कलर केलेला आहे. हळदी आणि कुंकाचे छान असे मस्त दोन टिपके पण दिले आणि छान छोटीशी नथ काढली. इतकी छान आणि सुरेख दिसते ही रांगोळ पूर्ण तयार झाल्यानंतर, बघू शकताय तुम्ही. आणि बघा आपण फक्त सहज नाक आणि डोळे फक्त काढलेले आहेत, भुवया वगैरे काढलेले आहेत. तर साक्षात खरंच देवी दुर्गा देवी जिथं तिथं अवतरलेली आहे असं वाटतं. आणि रांगोळीमध्ये बघा साक्षात देवीचं रूप आपण काढतो ना, पण समोर बघताच असं वाटतं की खरंच देवीच आहे इथं. इतका ह्या रांगोळीला जिवंतपणा येतो बघा. आता मी रोज रांगोळी काढते घटासमोर, रोज रांगोळीमध्ये असं वाटतं की साक्षात द दुर्गा देवीच अवतरलेली आहे. तर असं होतं. तर बघा मी पहिल्यांदा थोडासा वेगळा कलर देऊन घेतला होता, पण तो मला आवडला नाही म्हणून पुन्हा परत मी लालच कलर दिला. लाल रंगाचेच ओठ चांगले दिसतात देवीचे आणि कुंकूसुद्धा लाल भडकच चांगलं दिसतं. तर परत पुन्हा तो कलर कॅन्सल केला आणि परत ओठांना लालच कलर दिला. आणि खरंच म्हणून तर आपण म्हणतो ना, देवीचं साक्षात रूप हे रांगोळीमध्ये असो किंवा असं प्रत्यक्ष बघण्यात असो, देवीचं रूप हे खरंच हेच आहे, शक्ती देणारं आणि बळ देणारं. बघता क्षणी असं इतकं मस्त असं पावर आल्यासारखी येते की बास. तर इकडे छान सुंदर रांगोळी माझी काढून झालेली आहे आणि आता साईडने छान छान छोटे छोटे टिपके देऊन घेते, म्हणजे रांगोळी आपली पूर्ण तयार होईल. आणि कालची काढलेली रांगोळी चांगली होती त्याच्यामुळे पुसूच वाटली नाही. म्हटलं तशीच उचलून मी ती फरशीचा तुकडा दारात नेऊन ठेवला दिवसभर. म्हटलं दारात गेल्यानंतर मग पुसते ती रांगोळी, वाऱ्याने पावसाने पुसली जाते, हाताने काय आपल्याला मोडू वाटत नाही एवढी सुंदर रांगोळी काढलेली असल्यावर. रोज तसंच होतं, एवढी छान रांगोळी काढते आणि उद्यापर्यंत तशीच राहते, अक्षरशः पुसूच वाटत नाही, इतकी छान रांगोळी राहते उद्यापर्यंत, पण हाताने पुसू वाटत नाही म्हणून मी ते फरशीचा तुकडा तसाच उचलून दारामध्ये नेऊन ठेवला. म्हणलं दिवसभर राहून परत पावसाने वगैरे मोडली तर मग आपल्याला दुसरी परत दुसऱ्या दिवशी काढता येते. तर ह्या रांगोळीला सुद्धा आता थोडेसं साईडने पण डेकोरेट करते, म्हणजे पानं वगैरे काढते, म्हणजे आणखीन छान दिसेल. तर झालेली आहे माझी रांगोळी तयार. आणि बघू शकता राखाडी म रंगामधली आजची दुर्गा देवी किती छान आणि सुंदर दिसते, उठून आणि टवटवीत असा चेहरा. रांगोळी वगैरे काढून घेतली, आरती केली आणि बघू शकताय ओठ लाल, कुंकू लाल, हळद पिवळी, इतकी सुंदर दिसते. आणि घट बघा आपला छोटा छोटा कोंब आलेले आहेत, घट जवळनं दाखवते, घट चांगला उगवायला लागलेला आहे. ही तिसरी माळ होती त्याच्यामुळे तिसऱ्या माळेच्या मानाने घट चांगले आपले कोंबारे वर आलेले आहेत. तर आता करणार आहे हळदीचं लेपन उंबऱ्याला.
नऊ दिवसामध्ये नवरात्रामध्ये उंबऱ्याला हळदीचं लेपन केलेल्याचं सुद्धा खूप महत्त्व आहे. एक महत्त्व म्हणून म्हणण्यापेक्षा सुद्धा आपल्या मनाला समाधान वाटावं आणि आपल्या उंबरासुद्धा चांगला दिसावा आणि देवी साक्षात देवी आई आपल्या जगदंबा आपल्या घरी आलेली आहे, नवरात्रामध्ये आपल्या घरी असणार आहे. त्याच्यामुळे उंबऱ्याची पूजा ही अशा पद्धतीने रोजच्या रोज उंबरा आपला सज्ज असला पाहिजे आणि छान वाटतं बघा. ज्या दिवशी आपल्याला उंबऱ्याला हळदीचं लेपन आपण करतो त्या दिवशी बघा इतकं पॉझिटिव्ह आणि प्रसन्न वाटतं. मला तर वाटतं मी ज्या ज्या वेळेस उंबऱ्याला लेपन करते त्या त्यावेळेस मला खूप छान वाटतं आणि मनामध्ये कुठंतरी पॉझिटिव्ह थिंक जे आहे ती ही होते. आणि बघू शकताय उंबऱ्याला हळदीचं लेपन केल्यानंतर हळदी कुंकाचे टिपके दिल्याने एवढं छान दिसतं. थोडंसं ओलं कुंकू करायचं आणि उंबऱ्याला मोठे मोठे असे टिपके द्यायचे, इतके छान वाटतात आणि चौकटीलासुद्धा. तर अशा पद्धतीनं उंबरा खूप छान दिसतो आणि दार दिवसभर इतकं प्रसन्न वाटतं की बघा संध्याकाळी तर इतकं तिन्ही संध्येला दिवा लावल्यानंतर इतकं आकर्षक दिसतं हे उंबऱ्याला लेपन केलेलं आणि दिवसभर तसंच राहतं. नवरात्रामध्ये नऊ दिवस आपल्या रोजच्या रोज खरं तर उंबऱ्याला लेपन केलं पाहिजे. साक्षात देवी आपल्या घरामध्ये आलेली आहे म्हटल्यानंतर उंबऱ्याला लेपन हे रोजच्या रोज झालं पाहिजे. आता मी रोज तर मी पहिल्याचपासून उंबऱ्याची रोजच्या रोज माझी नित्यनियमाने उंबऱ्याची पूजा असते, पण हळदीचं लेपन हे मी एक दोन दिवसाला एक दोन दिवसाला असं करते. आता पहिल्या दिवशी केलं होतं, त्यानंतर आज केलेलं आहे. त्यानंतर परत बघू मंगळवारी वगैरे करायचं, शुक्रवारी, मंगळवारी, गुरुवारी असं करायचं. देवीच्या वारा दिवशी करायचं, परत सप्तमीला म्हणजे सप्तमीच्या माळे दिवशी करायचं, पंचमीच्या माळे दिवशी करायचं, असं चाललेलं आहे. तर बघू शकता इकडं सगळ्या दारामध्ये सगळं पिवळं पिवळं झालेलं आहे. कालची पिवळी रांगोळी काढलेली होती तीसुद्धा बाहेर आणून ठेवली आणि त्याच्या अगोदरची रांगोळीसुद्धा तिथंच आहे. तर त्याच्यामुळे उंबरा पण पिवळा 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 आणि अख्खं दार जे आहे ते पिवळं पिवळं झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि खूप छान अशी मस्त उंबऱ्याची पूजा करून घेतली आणि त्यानंतर मस्त असं दिवा लावून घेतला. एक दिवा रोजच्या रोज नित्यनेमाने दोन्ही टाईम माझा दिवा असतो. आता दारामध्ये नवरात्रामध्ये रोजच्या रोज ही करायची सेवा आहे. तर झालेलं आहे माझं उंबऱ्याला लेपन, अक्षदा वगैरे वाहून घेतल्या दिव्याला आणि उंबऱ्याला आणि छान अशी मस्त पूजा झालेली आहे. नमस्कार करून घेतला. आणि आज बघा फराळाला मेनू काय काय केलेला आहे. एकटीच आहे आणि एवढं सगळं केलेलं आहे. समर्थ पण आहे, समर्थला उपासाचे पदार्थ खूप आवडतात. तर वरई केलेली आहे, इकडे रताळं दूध घेतलेलं आहे, बटाट्याची भाजी, राजगिरा भाजी, राजगिरा लाडू, दही आणि केळी. तब्येत थोडीशी खराब होती, दोन तीन दिवस झालं पोटामध्ये अजिबात अन्नाचा कणसुद्धा नव्हता, त्याच्यामुळे काहीच खाऊ वाटत नव्हतं. पण आज एवढं घेतलंय, पण बघू ह्यातलं काय काय खाणं होतंय.
तर बघा आजची माळ आहे तिसरी आणि आता करायला बसलेली आहे मी फराळ. तर फराळासाठी काय काय केले बघा तुम्हाला दाखवते. वरईचा भात, आमटी, इकडे राजगिऱ्याची भाजी, राजगिऱ्याचा लाडू, दही आणि रताळे आणि दूध आणि ही केळी. तर असा आजचा मेनू आहे.
खरं तर आज ताट भरून आहे, पण तब्येत खराब असल्यामुळे एवढं सगळं जाणार नाही. आता केळी तर मला आवडत नाही जास्त, पण घरी एकटीच बसून फराळ करते. समर्थ गेला बाहेर, पप त्याच्या पप्पा गेलेत कामावरती. आजची तिसरी माळ आहे आणि सगळं आता आता वाजले बघा साडेबारा. हा रोजचा माझा जेवायचा टायमिंग असतो. तर या सगळ्यांनी फराळ करायला. बऱ्याच वेळा असं होतं एकटीच असते, त्याच्यामुळे खायला हे होत नाही. समर्थला फोन केलता, तो म्हणला आत्ताच नाही येत, मला यायला वेळ लागेल. म्हटलं चला आता मग साडेबारा होऊन गेल्यात, परत गोळ्या औषधं पण घ्यायचा टायमिंग आहे. एकतर आजारी आहे, नऊ दिवसाचे उपवास आहेत आणि तब्येत आणखीन पण काय बरी झालेली नाही. आणि चार दिवसातनं आज जेवण चालले, म्हणजे थोडीशी भूक लागली. दोन तीन दिवस झालं जेवण अजिबात जात नव्हतं, पोटामध्ये काहीच नव्हतं. म्हटलं चला आज जे जे घेतलं ह्याच्यातलं काय खावं वाटेल तेच खायचं. आता समर्थ आलाय म्हटल्यानंतर म्हटलं बघू कुठंतरी देवीच्या दर्शनासाठी वगैरे जाता येईल, पण बघू आणखीन काय ठरलेलं नाही, त्यांना नेईल तेव्हा. चला तर मग या सगळ्यांनी फराळ करायला आता मी पण करून घेते. आणि तुमच्याकडे काय काय मेनू आहे हे नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्याच्या छान छान नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आई राजा उदे उदे.